बंद करू मत आहे आहे आता ठीक कोटाली निर्णय घेतलेला आहे कोर्टात भूमिका मांडत असताना कुठं आपण कमी पडलो का याचा विचार तिथं करावा लागेल कोर्ट चुकले असं आपण म्हणणार नाही पण कोटाली निर्णय दिला असला तरी इथं जैन समाजाचं लोकांचं मत आहे की हे कबूतर आज जे अनेक वर्षांपासून त्यांना सवय लागली इथं असलेले लोक यांना धान्य देतात खाणं देतात त्याच्यावर हे कबूतर जगतात जर जा अचानक तुम्ही यांचं धान्य आणि खाणं बंद केलं तर कबूतर मरू शकतात आणि मग जैन समाजामध्ये नाही तर हिंदू समाजामध्ये अशा पद्धतीने जर जनावरांवर पशूंवर अन्याय होत असेल तर त्याला पर्याय हा आपल्याला काढावा लागेल तो पर्याय महानगरपालिकेने लवकरात लवकर कुठेतरी दिला गेला पाहिजे अशी भूमिका सगळ्यांची आहे त्यामुळे कोर्टच्या विरोधात कुणी नाही फक्त झाली पाहिजे नाही आंदोलन या इथं बोलत असताना परंपरेवर तिथं बोलत होते कोर्टचा अवमान व्हावा असा आंदोलना कुठेही का, तिथं म्हणणं नव्हतं फक्त हा जीव वाचला पाहिजे हे कबूतर त्या ठिकाणी जे आहेत जिथं कबूतर येतात आणि त्यांना अनेक वर्षांपासून सवय ती सवय अचानक तुम्ही बंद केली तर ते मरू शकतात ते मेले नाही पाहिजे अशी भूमिका इथं असणारे जैन समाजाची आहे जी कदाचित माणुसकीच्या नात्याने पशु आणि प्राण्यांचा विचार करत असताना त्यांची भावनिक भूमिका ही योग्य आहे पण कोर्टाचा अवमान न करता परयी व्यवस्था महानगरपालिकेने त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे अशी या सगळ्यांची भूमिका आहे एक, एक तुम्ही समजून घ्या पहिला निर्णय महानगरपालिकेने घेतला तो का निर्णय घेतला तर तिथं असणारे जे उदय सामंत साहेब आहेत मंत्री आहेत त्यांनी लगेचच्या लगेच तिथं आदेश काढले होते अधिवेशनामध्ये मुद्दा ज्या आमदारांनी मांडला होता सत्ताधारी आमदारांनी की हे बंद झालं पाहिजे आणि त्याला उत्तर देत असताना उदय सामंत यांनी सांगितलं लगेच ते बंद केले जातील त्या अनुषंगाने महानगरपालिकेने हे बंद केले मग काही लोक कोर्टात गेली आणि कोर्टात गेल्यानंतर कदाचित भूमिका मांडत असताना कुठेतरी जे सामाजिक कार्यकर्ते होते ते कमी पडले आणि मग कोर्टाली निर्णय हा महानगरपालिकेच्या बाजूला दिला की बंद करत असताना तर बंद करा आता फक्त हे कबूतर मेले तर हे पूर्णपणे जबाबदार हे महानगरपालिका असू दे कोटाच्या विरोधात कुणी नाही न ना हे आंदोलक आहेत न कुणी आहेत फक्त हा जीव मेला नाही पाहिजे यासाठी पर्यायी व्यवस्था या महानगरपालिकेने लवकरात लवकर ही केली गेली पाहिजे अशी सगळ्यांची भूमिका आता तुम्ही मग कोल्हापूरला गजलक्ष्मीचा जो मुद्दा मांडला गेला तिथं जर तुम्ही बघितला तर जैन समाजाबरोबर इतरही समाज भक्कमपणे उभा राहिले सरकार नाही राहिलं पण लोक राहिली मग आता इथे जैन समाज जर लढत असेल त्या जैन समाजाला सपोर्ट करण्यासाठी इतर समाज आले असतील तर त्याला काय चुकीचं आहे त्यामुळे तुम्ही उगाच वेगळ्या दृष्टिकोनातून या विषयाला घेऊन जाऊ नका जैन समाजाची भावना आहे ती भावना काय आहे कबूतर खाना हा मुद्दा महत्वाचा असला तर त्यांची भावना एवढीच आहे हे कबूतर जे अनेक वर्षांपासून त्यांना इथं खाण्याची सवय लागली ते अचानक तुम्ही बंद केल्यानंतर हे जर कबूतर मरणार असतील तर हे जैन समाजाला पटत नाही आणि मग त्यांचं मत आहे की पर्याय व्यवस्था तुम्ही करा एवढंच त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे त्यामुळे कोणती झाली तर दाखल कारवाई होते मात्र मंत्री नाही बघा आंदोलन एका भावनेतून झालेलं आहे कारवाई कोणावर तिथं झाली नाही पाहिजे भावनेच्या भरात आणि ते सुद्धा माणुसकीच्या नात्याने हे सर्व लोक एकत्रित आले कारवाई अजिबात त्यांच्यावर त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे ह्याच्यात मध्य आपल्याला काढता आला असता कोटात भूमिका मांडत असताना सरकारने योग्य भूमिका मांडायला पाहिजे होती नाहीतर सरकारने त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स करायला पाहिजे होता आणि हे सांगायला पाहिजे होतं ठीक आहे हे बंद केलं जात पण पर आम्ही पर्यायी व्यवस्था या कबुतरांसाठी दुसरीकडे करतोय जिथं जैन समाज आणि इतर समाज जाऊन त्यांचं जे काही पारंपरिक तिथं खाणं देणं असेल नाहीतर त्यांना जीव वाचवणं असेल ह्या गोष्टी त्या ठिकाणी त्या करू शकतात नाही हवा का कुठलंही आंदोलन कुठलंही आंदोलन होत असताना कोणाचंही असू द्या ठीक आहे ते भावनेच्या भरात तिथं झालंय आता जैन समाजाने इथं आंदोलन केलं त्यांच्यावर कारवाई केली नाही पाहिजे अशी आमची भूमिका सुद्धा आहे अजिबात कारवाई आधी अजिबात तिथं कारवाई झाली नाही बाहेर जो हिंदू समाज इथं आला होता तो इथं असणाऱ्या प्राणी आणि जीव हे वाचवण्यासाठी त्या ठिकाणी हे सर्व एकत्रित आले होते कारवाई करणं हे योग्य ठरणं नाही तसच शेतकरी उद्या स्वतःच्या हक्कासाठी लढत असतील युवा लढत असतील आणि त्यांनी आंदोलनकाचा पवित्रा त्या ठिकाणी घेतला तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली नाही पाहिजे कोणावरच झाली नाही पाहिजे फक्त तिथं सरकारली भूमिका घेत असताना समजून घेऊन काय भावना आहे लोकांच्या ह्या समजून घेणं पण तितकंच महत्वाचं आहे बोला हिंदी बोला असं कोण आहे आता इथं तुम्ही बघा इथं हिंदू समाजाचे अनेक लोक आहेत त्यांना तुम्ही विचार तुम्ही महाराष्ट्राचे बाहेरचे का हे इथले सगळे लोक आहेत त्यामुळे इथं सगळे जे लोक आले आहेत ते पशुप्राणींचा जीव वाचावा या दृष्टिकोनातून आलेले आहेत